मुंबईत मराठा आरक्षण मागणी घेऊन मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला मोठे स्वरूप आले. इकडे Amravatiत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये ही प्रमुख मागणी घेऊन ओबीसी समाज आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. मनोज जरांगे मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसले असताना इकडे विदर्भात सुद्धा ओबीसी समाज आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. Amravati जिल्हाधिकारी कार्यालयात ओबीसी संघटनांनी एकत्र येत ओबीसीमध्ये मराठ्यांची घुसखोरी नको, मराठा समाजाला जर ओबीसीतून आरक्षण दिलं तर मराठ्यापेक्षा हजारो लाखोंच्या संख्येने ओबीसी समाज मुंबईत कूच करेल असा इशारा यावेळी देण्यात आला. ओबीसीतून आरक्षण मराठा समाजाला देऊ नये याला आमचा प्रखर विरोध आहे अशी भूमिका ओबीसी समाजाने यावेळी मांडली.
ओबीसी जनमोर्चा महाराष्ट्र राज्य संघटनेतर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याचं काम Amravati जिल्हा येथं आम्ही केलेलं आहे. या महाराष्ट्रातील सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आहे की मराठा समाजाला या ओबीसीमधून आरक्षण देण्यात येऊ नये, कारण या संपूर्ण ओबीसीमध्ये तीनशे बहात्तर जाती आहेत आणि परत हा एवढा मोठा समाज या तीनशे बहात्तर जाती ओबीसी कॅटेगरीमध्ये आला तर या आज जो आमचा अत्यंत अल्प वंचित ओबीसी आहे त्यांच्यावर अन्याय होईल आणि त्या अन्यायाला हा आज हजारो वर्षे झाले तो अन्यायग्रस्त आहे, परत परत शेकडो वर्ष तो अन्यायग्रस्त राहील. म्हणून ही मागणी आम्ही महाराष्ट्र शासनाला करत आहोत की त्यांना दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते दहा टक्के आरक्षण त्यांनी घ्यावं, कारण ओबीसीमध्ये येण्याचा आग्रह धरून आहे. ओबीसी येण्याचा आग्रह का आहे तर याचं एकमेव कारण आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसींना जे आरक्षण मिळतं ते आरक्षण मराठवाडा, खानदेश, तुमचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये या मराठा समाजाला तिथं उभं राहता येत नाही, प्रतिनिधित्व करता येत नाही, त्यामुळे हा अट्टहास चालू आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून आता जर ओबीसीमध्ये आरक्षण देण्याचं स सरकारने ठरवलं तर हा येत्या आठ दिवसामध्ये गणपती उठल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातला ओबीसी या Amravatiमध्ये पेटून उठून या महाराष्ट्राची राजधानी मुंबई येथे दाखल होणार आहे असा इशारा आज आम्ही या निवेदनातून दिलेला आहे.
तुमची मागणी काय भूमिका आहे?
आमची मागणी एवढीच आहे की शासनाने ओबीसीमधून आरक्षण मराठ्यांना देऊ नये. त्यांना अगोदरच शासनाने दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. शासनाने ओबीसीचा विचार करावा, यातून कुठलंही आरक्षण त्यांना देऊ नये, हीच आमची कळकळीची विनंती आहे.
नागपुरात
पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन छेडू.
मनोज जरांगे पाटील अद्यापही आझाद मैदानावर बसले, ते त्यांच्या मागणीवर ठाम आहे.
नाही, ते त्यांच्या मागणीवर जरी ठाम असले तर ओबीसीतून कशासाठी? ते जे सांगतात हे गॅजेट घ्या, ते गॅजेट घ्या, कोर्टाचे जे निर्णय आहेत सुप्रीम कोर्टाचे ते शासनाने विचारात घ्यावे आणि त्यानुसार निर्णय घ्यावा.